आमचा स्वाभिमान आमचे विमान, आमचं आता ठरलंय, लागा तयारीला विधानसभा 2024 अशा आशयाचा फलक इंदापुरात झळकतो न झळकतो तोच आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं, चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया अशा आशयाचा दुसरा फ्लेक्स अगदी त्याच्या शेजारीच जाऊन झळकला. एक जागा दोन दावेदार, इंदापुरात कुणामध्ये सुरू झालाय फ्लेक्सवॉर? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अजून विधानसभा निवडणुकीची घोषणाही झाली नाही तर तिकडे आतापासूनच मीच होणार इंदापूरचा आमदार असा डावा ठोकत Harshwardhan Patil आणि Dattatray Bharne यांच्या कार्यकर्त्यांकडून फ्लेक्सबाजी सुरू झाली. आमचा स्वाभिमान आमचे विमान, आमचं आता ठरलंय, लागा तयारीला विधानसभा 2024 अशा आशयाचा फलक हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून झळकतो न झळकतो तोच आमचं ठरत नसतं, आमचं फिक्स असतं, चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया अशा आशयाचा दुसरा फ्लेक्स Dattatray Bharne यांच्या कार्यकर्त्यांनी अगदी त्याच्या शेजारीच लावत झळकवला. इंदापूरकरांसाठी Bharne मामा आणि Harshwardhan Patil यांच्यातील वाद काही नवा नाही, पण दरम्यानच्या काळात इंदापुरातली राजकीय समीकरणं बदलली. Harshwardhan Patil भाजपवासी झाले तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर Bharne मामा अजितदादांच्या राष्ट्रवादीत गेले. अजितदादांची राष्ट्रवादी महायुतीत सामील झाली आणि लोकसभा लागली. आता मात्र Harshwardhan Patil आणि Bharne मामा यांची पंचायत झाली. एकमेकांचे राजकीय शत्रू असलेल्या या दोघांना महायुतीच्या व्यासपीठावर मांडीला मांडी लावून बसावं लागलं. महायुतीच्या उमेदवार म्हणून अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून उभ्या राहिल्या आणि दोघंही कामाला लागली. पण झालं उलटच. महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळेंनी इंदापुरातून चांगलं मताधिक्य घेतलं आणि महायुतीच्या आजी माजी आमदारांनी जोर लावूनही सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. आता या दोघांनाही विधानसभेचे वेध लागलेत. Dattatray Bharne गेली 2 टर्म म्हणजे 2014 आणि 2019 मध्ये इंदापुरातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी दोन्ही वेळेस हर्षवर्धन पाटलांचा पराभव केलाय. त्यामुळे 2024 लाही मीच महायुतीचा उमेदवार असणार असा दावा Bharne मामा करतायत. तर तिकडे Harshwardhan Patil यांनी देखील यावेळी आपणच महायुतीचे उमेदवार असणार म्हणून दावा ठोकलाय. Harshwardhan Patil सलग 4 वेळा इंदापूरचे आमदार राहिले आहेत. 1995, 1999, 2004 असे 3 वेळा अपक्ष म्हणून तर 2009 मध्ये काँग्रेसकडून आमदार राहिले आहेत. आता इंदापुरातून कुणाला उमेदवारी द्यायची हा प्रश्न महायुतीसमोर उभा राहिला आहे. Bharne मामा विद्यमान आमदार आहेत तर Harshwardhan Patil माजी मंत्री आणि 4 वेळा आमदार. तिकडे दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये फ्लेक्स वॉर सुरू झालंय. हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी फ्लेक्सवर विमानाचा फोटो टाकलाय. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांना यंदा विमानात बसून मुंबईला पाठवायचं असा या फ्लेक्सचा अर्थ काढायचा की पाटलांनी कमळाची साथ सोडून विमान चिन्हावर अपक्ष लढून मुंबईला जायचं असा त्याचा अर्थ घ्यायचा, हे मात्र काही कळेनासं झालंय. त्यावर Bharne मामांचे समर्थक तरी कसे गप्प बसणार? त्यांनी त्याच फ्लेक्स शेजारी आपला फ्लेक्स लावत आपणच फिक्स आमदार असं म्हणत चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया अशी स्लोगनही देऊन टाकली आहे. एकूणच काय तर एक जागा दोन दावेदार, कोण होणार इंदापूरचा आमदार यावरून फ्लेक्स वॉर सुरू झालंय हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.